तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बीड येथील मस्साजोग, केज, जिल्हा बीड या ठिकाणच्या संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी मोठं CCTV footage सध्या पोलिसांच्या हाती लागलेलं आहे आणि ते फुटेज आपण या स्क्रीनवरती पाहतो आहोत. मस्साजोग या ठिकाणी उभारण्यात येत असलेल्या विंडमिल पवनचक्कीच्या कामाच्या संदर्भातून किंवा इतर वैयक्तिक कारणांवरून झालेली भांडणं आणि त्यातनं झालेली हत्या आणि त्या सगळ्या गोष्टींचा होणारा परिणाम यावरती आता मोठी घडामोड राज्यामध्ये घडतीये. हे प्रकरण आता CBIकडे सोपवण्यात आलेलं आहे आणि या CBIच्या तपासामध्ये आणि या पोलिसांच्या तपासामध्ये देशमुख जे गाडीवरनं जात होते त्यांची गाडी आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. तर आरोपीची गाडी जी काळ्या रंगाची स्कॉर्पिओ आहे ती गाडी या ठिकाणाहून पुढे जाताना आणि त्यानंतर त्यांचं अपहरण करून वापस जाताना, परत जाताना या फुटेजमध्ये आपल्याला बघायला मिळते. देशमुखांची गाडी ही पांढऱ्या रंगाची आहे जी चालली आहे. त्यानंतर आरोपीची गाडी त्या मागणं गेली आहे आणि नंतर देशमुखांना अपहरण करून ही गाडी पुन्हा एकदा केजच्या दिशेने जातानाची ही दृश्य आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतात. तर मंडळी, मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी घडलेल्या या हत्या प्रकरणी आता मोठे खुलासे समोर येण्याची शक्यता आहे. त्यात आता मोठमोठी नावं देखील समोर येण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराड यांच्यावरती देखील गुन्हा दाखल झालेला आहे. वाल्मिक कराड यांच्यावरती खंडणीच्या संदर्भातला गुन्हा दाखल झालेला आहे. 3 आरोपी पकडण्यात आलेला आहे. मुख्य आरोपीला पुण्यातनं पोलिसांनी जेरबंद केलेलं आहे. तर अशा पद्धतीचं हे अपडेट सध्या समोर येतं आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणीचं हे CCTV footage सध्या प्रसारमाध्यमांवरती झळकतं आहे आणि या CCTV फुटेजच्या माध्यमातून जी गाडी पोलिसांनी जप्त केली आहे ती काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी आपल्याला या व्हिडिओच्या फुटेजेसमध्ये स्पष्ट दिसते आहे. हे फुटेज टोल नाक्याच्या बाजूला असलेल्या CCTV कॅमेऱ्यामधनं कैद करण्यात आलेलं होतं. ते फुटेज पोलिसांना सापडलं आहे आणि त्यातनं हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.